नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण बटाट्याचे इन्स्टंट चिप्स बनवणार आहोत. बऱ्याच वेळेस आपण मार्केटचे चिप्स मुलांना द्यायला घाबरतो, कारण तेल कसं असेल किंवा त्याचा बरेच वेळेस वासही येतो. तर तुम्ही अशा प्रकारे चिप्स बनवून मुलांना झटपटही देऊ शकता. फक्त पाच ते दहा मिनिटात हे चिप्स बनतात आणि तितकेच कुरकुरीत बनतात. हव्या त्या फ्लेवरमध्ये तुम्ही हे मुलांना देऊ शकता. त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत दोन मोठ्या साईजची बटाटी आहेत, ही त्याची साल काढून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. त्याचसोबत इथे किसनी घेतलेली आहे मी, त्यामध्ये दोन वेगवेगळ्या डिझाईन आहेत, म्हणजे एक प्लेन आहे आणि एक थोडीशी डिझाईनची किसनी आहे. तुम्हाला हवे तर प्लेनही घेऊ शकता किंवा डिझाईनचेही करू शकता. मी तुम्हाला दोन्हीही करून दाखवणार आहे. तर सुरुवातीला आपण जे प्लेन आहे ते करून घेऊया. बटाटा घ्यायचा आहे, त्याला असं उभं ठेवायचं आहे आणि आपल्याला बटाटा फक्त वरून खाली न्यायचा आहे, म्हणजे आपले जे चिप्स आहेत ते छान आणि एकसारखे येतात. हे बघा, बिलकुल बटाट्याला फिरवायचं नाही आहे, एकसारखं याचे चिप्स आपण करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे सुरुवातीला आपण प्लेन करून घेऊया आणि नंतर डिझाईनचे करून घेऊया. चिप्सही मी पाण्यात ठेवते म्हणजे ते काळे पडणार नाहीत. आणि तुम्ही बघू शकता किती छान आपले चिप्स झालेले आहेत. हे बघा, एकदम पातळ झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला थोडेसे डिझाईनचेही करून दाखवते. तर डिझाईनच्या प्लेटमध्ये आपण असं बटाटा ठेवायचा आहे आणि त्याला मस्त करून घ्यायचं आहे. हे बघा, छान डिझाईन येते, तुम्ही बघू शकता. मुलांना हेही खूप आवडतील. तर अशा प्रकारे आपण दोन्ही जे चिप्स आहेत ते करून घेऊया, अर्धे प्लेन आणि अर्धे डिझाईनचे. जे आपण डिझाईनचे चिप्स करणार आहोत ते थोडेसे जाड येतात, प्लेन आपले जे चिप्स आहेत ते खूप पातळ येतात, त्यामुळे तळण्याचा वेळही थोडासा चेंज असतो. तर अशा प्रकारे मी हे दोन्ही चिप्स करून घेतलेले आहेत. हे बघा, डिझाईनचे किती सुंदर झालेले आहेत आणि प्लेनही तितकेच पातळ आणि छान झालेले आहेत. तर आता आपण हे जे चिप्स आहेत ते एका कपड्यावर पसरवून सुकवून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये जे पाणी आहे ते पूर्ण निघून गेलं पाहिजे आणि तळताना आपला जो बटाटा आहे तो एकदम चिप्स जे आहेत ते कोरडे झाले पाहिजेत. जर पाणी जर राहिलं आपल्या चिप्सवर तर आपलं जे तेल आहे ते उडायची शक्यता असते आणि कढईतून बाहेर ते पडतं, नाहीतर आपल्या हातालाही पोळ भाजायची शक्यता असते. तर अशा प्रकारे सर्व चिप्स मी या कपड्यावर पसरवून घेणार आहे, म्हणजे ते छान सुकले जातील. थोडेसे डिझाईनचे आणि थोडेसे प्लेन जे आहेत ते.
तर तुम्ही बघू शकताय मी दो दोन्ही जे आपले चिप्स होते ते छान पसरवून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही असंच ठेवू शकता किंवा एखादा कपडा घेऊन त्याला अशा प्रकारे पुसून घेऊ शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तर मी इथे झटपट बनवण्यासाठी एक कॉटनचा कपडा घेऊन त्याने असं पुसून घेते, म्हणजे ते लवकर पुसले जातील आणि लवकर कोरडेही होतील. पूर्ण कोरडे करायचे आहेत, नाहीतर आपले जे चिप्स आहेत ते तळते वेळेस तर त्यामध्ये पाणी राहिलं तर तेल आपल्या अंगावर उडायची शक्यता असते. तर हे बघा आपले जे चिप्स आहेत ते छान कोरडे झालेले आहेत. तर आता आपण तळून घेऊया. तेल छान गरम करून घ्यायचं, गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि आपले चिप्स आपण यामध्ये सोडणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच ठेवायची आणि तेल चांगलं गरम झालं पाहिजे. जर तुमचं तेल गरम नसेल आणि गॅसची फ्लेम जर लो ठेवली तर आपले जे चिप्स आहेत ते कुरकुरीत बनणार नाहीत आणि त्यासोबत ते जास्त तेल शोषून घेतात. तर अशा प्रकारे आपण जे चिप्स आहेत ते छान तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय आता आपले चिप्स तळलेले नाही तर जास्त बबल्स आहेत आणि हे बघा तळल्यानंतर याचे बबल्स जे आहेत ते पूर्ण कमी होतात, म्हणजे आपले चिप्स तळले असं समजू शकता तुम्ही. तर आता हे चिप्स मी काढून घेते आणि आता परत आपले जे डिझाईनचे चिप्स आहेत ते आपण तळून घेणार आहोत. डिझाईनचे चिप्सला तळायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे दोन्ही वेगवेगळं तळा, कारण जे आपले हे डिझाईनचे चिप्स जे आहेत ते थोडेसे जाड आहेत, त्यामुळे तळायला थोडा जास्त वेळ लागतो आणि प्लेन चिप्स आपले पातळ असल्यामुळे ते लवकर तळले जातात. हे बघा किती बबल्स येत आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि जेव्हा चिप्स आपले तळले जातील तेव्हा हे पूर्णपणे कमी होतात बबल्स. तर हाय टू मीडियम फ्लेमवर आपण याला छान तळून घेऊया, म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत आपण याला छान तळून घेऊया. हे चिप्स तुम्ही झटपट बनवून मुलांना देऊ शकता. जर मुलं हट्ट केले तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना देऊ शकता. हे बघा आपल्या चिप्सचे जे बबल्स आहेत ते पूर्णपणे कमी झालेले आहेत आणि चिप्सचा कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे, तितकेच हे क्रिस्पीही आहेत. तर आपण ह्यांना काढून घेऊया आणि थोडंसं थंड करून घेऊया. हे बघा आपले दोन्ही चिप्स तयार आहेत, तुम्ही बघू शकताय डिझाईनचे आणि प्लेन. तुम्ही यावर मीठ मीठही टाकू शकता किंवा कोणताही मसाला म्हणजे टोमॅटो पाव फ्लेवर करण्यासाठी टोमॅटो पावडर पण टाकू शकता, तुम्हाला जे आवडतील, किंवा काळं मीठ किंवा चाट मसाला टाकून आणि थोडंसं मीठ टाकूनही खाल्लं तरी खूप छान लागतात आणि किती क्रिस्पी झालेले आहेत तुम्ही बघू शकताय. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.